मी Aruna Deshpande. तर ही एक खूप सुंदर कथा आहे आणि अतिशय छान गोष्ट आहे. तर ह्या गोष्टीचं नाव आहे बचतीचे फायदे जाणून घ्या. एका गावात सोनू नावाचा एक मुलगा राहत होता. तो गावापासून पाच मैल लांब असलेल्या शाळेत रोज चालत जात असे. वाटेत त्याला त्याचे तीन मित्र भेटत असत. सोनू जेवढा पॉकेट मनी मिळत असे तो अजिबात खर्च न करता साठवत असे. बाकीचे तिघेही मित्र आपला पॉकेट मनी इकडे तिकडे खर्च करीत असत. एक दिवस सोनू व्यतिरिक्त तिघेही मजेत चाट खात बसले होते. सोनू जवळच उभा राहून त्यांच्याकडे पाहत होता. त्याला पाहून तिघांपैकी एक जण म्हणाला, अरे तू पण घे ना चाट, भेळ पाहिजे का मग पाणीपुरी पाहिजे, काय हवं ते घे, आमच्याबरोबर पण तू खा. तुला हवा असेल तर काढ काढ तुझे पॉकेट मनी, खिशातले पैसे आईबाबांनी दिलेले, आणि तू पण आमच्याबरोबर चाट खा. सोनू तिथेच थांबला. तो म्हणाला, नको, तुम्ही खा, मला नको. एक दिवस तिन्ही मुले शाळेत चालली होती. उन्हाच्या तडाख्यामुळे त्यांना चालणेही कठीण झाले होते. तोच त्याच्या पाठीमागून सायकलच्या घंटीचा आवाज आला. तिघांनी एकाच वेळी मागे बघून पाहिले, मागे वळून पाहिले. सोनू आपल्या नव्या कोऱ्या सायकलवर बसून येत होता. सोनूजवळ आल्यानंतर त्यांनी विचारले, सोनू, तुझ्याकडे सायकल कोठून आली रे? सोनू म्हणाला, बचतीतून. तिघांनी विचारले, म्हणजे? आई बाबा मला जे पॉकेट मनी देत होते गंमत खाण्यासाठी, तर ते मी जपून ठेवलेले, ते मी सेव्ह करून ठेवलेले. सोनू अभिमानाने म्हणाला, तुम्ही तिघेही पॉकेट मनीचा सारा पैसा खाऊन खाण्यापिण्यात खर्च करीत राहिला. मी मात्र माझ्या आईने दिलेले डब्यातले स्नॅक्स मी खात होतो. मला ते खूप आवडत होते. मी मात्र माझ्या पॉकेट मनी साठवून त्यातून ही सायकल विकत घेतली.
तिघांना वाटले, जर आपणही खाण्यापिण्यावर किंवा इतर अनावश्यक गोष्टीवर पैसे खर्च न करता वाचवले असते तर आपणही सायकल घेऊ शकलो असतो. त्यांनी त्या तीन मित्रांनी, सोनूच्या तीन मित्रांनी निश्चय केला की यापुढे आम्ही फालतू खर्चासाठी पैसे वाया घालवणार नाही. आम्ही ती बचत करू आणि जी आवश्यक गोष्ट आहे ती आम्ही घेऊ, असे त्यांनी ठरवले. तर हा सोनू एवढा छोटा मुलगा असून अतिशय हुशार आणि खूप छान बचत करून त्यांनी आपल्या सोयीसाठी, उन्हाळ्यात त्याला जावं लागायचं उन्हात चालत, तर त्यांनी सायकल घेतली आणि मस्त टोपी गॉगल घालून तो शाळेत जाऊ लागला. बाकीचे मित्र मित्रांसाठी तो खूप चांगला आदर्श मुलगा ठरला. तर बचतीचे फायदे जाणून घ्यावेत आणि बचत ही खूप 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 महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या आयुष्यातली. तर जेवढे शक्य होईल तेवढे बचत ही आपण करायलाच हवी. Thank you. धन्यवाद.